नमस्कार मित्रांनो, आपलं वय वाढलं की नव्वदी पार केल्यानंतर वाढत्या वयानुसार अनेक व्याधींचा, अनेक त्रासांचा सामना करावा लागतो. त्यातीलच एक महत्त्वाचा त्रास म्हणजे चालताना पाय थकतात, रात्री झोपेमध्ये पायाला गोळे येतात, चालताना पाय डगमगतात. असं वय वाढल्यामुळे होतं. परंतु आता आपण त्यावर अचूक घरगुती उपाय पाहणार आहोत जे तुम्हाला निश्चितच फरक पाडणार आहेत. याने कोणतेही साईड इफेक्ट होणार नसून सर्व पदार्थ सहज घरात उपलब्ध होतात. घरी आपल्या माझी आजी जे पन्नास ते साठ वर्षापूर्वी करत होती तेच आज मी तुम्हाला सांगत आहे. यावर आपण नंबर एक, आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता झाल्यावर आपले पाय थरथरतात व कमकुवत होतात, त्यामुळे हाडेही ठिसूळ होऊ शकतात. म्हणून स्नायू व हाडे बळकट करण्याकरता पहिला उपाय आहे रोज सकाळी न चुकता कोवळ्या सूर्यप्रकाशात उभं राहा. सोबत गावरान तूप आणि दह्याचा आपल्या रोजच्या जेवणात समावेश करा. यासाठी दुसरा उपाय आहे आपलं वय वाढल्यामुळे स्नायूंना कंट्रोल कमी होतो. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमीमुळे होतं, त्यामुळे अशक्तपणा येतो, चालताना थरथरायला होतं, चक्कर येते. यासाठी आपण दही, अंडी, ताक असे पदार्थ खाऊन त्यावर मात करू शकतो. यावर तिसरा उपाय आहे पायांमध्ये रक्तप्रवाह थांबल्यामुळे गोळे येण्याची समस्या उत्पन्न होते. याचं कारण व्हिटॅमिन ई ची कमतरता आहे. आपण व्हिटॅमिन ई भेटण्याकरता बदाम, सूर्यफूल तेल व नट्स हे खाऊ शकतो. त्यामुळे व्हिटॅमिन सी ची कमतरता शरीरामध्ये भागली जाते व पायामध्ये गोळे येणं बंद होतं. यासाठी आपण चौथा उपाय पाहणार आहोत, सांध्यांमध्ये सूज येणे, जळजळ होणे. व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे हे सर्व घडतं. त्यासाठी आपण संत्रे, आवळा, लिंबू यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करून त्याची कमतरता भरून काढू शकतो. यासाठी पाचवा उपाय आहे झोपेत पाय खेचले जातात. हे शरीरात मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होतं. त्यामुळे स्नायूंना विश्रांती विश्रांती भेटण्याकरता, शरीराला मॅग्नेशियम भेटण्याकरता आपण डाळिंब, काळी तीळ व भिजवलेले बदाम पदार्थ खाऊन मॅग्नेशियमची कमतरता भरून काढू शकतो. त्यामुळे स्नायूंना विश्रांती भेटेल व झोपेत पाय खेचले जाणार नाहीत. तर यावर आपण सहावा उपाय पाहणार आहोत. हाडांची शक्ती कमी होऊन चालताना आपण अडखळतो. हे शरीरात कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतं. यामुळे आपल्या आहारामध्ये तीळ, बाजरी, पनीर, दूध यांचा आपण समावेश करून त्यावर मात करू शकतो. तर मित्रांनो, वरीलपैकी सर्व उपाय केले तर तुम्ही वयाच्या नव्वदच्या पुढे जरी गेले तरी शरीर थकलं तरी सुद्धा तुमचे पाय मजबूत राहून धडधाकट तुम्ही राहू शकतात. नियमितपणे हलक्या चालायचे व्यायाम करा, स्वतःला फिट ठेवा. अशाच नवनवीन माहिती करता कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आजच्या पन्नास साठ वर्षापूर्वी आमची आजी आयुर्वेद उपचार करत होती आणि त्याचाच वारसा माझ्या वडिलांकडे होता. वडिलांकडे असलेले अनेक आयुर्वेदिक ग्रंथ होते आणि त्या सर्वांच्या अभ्यासातून तोच वारसा माझ्याकडे आला. तो मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त त्यात आधुनिक विज्ञानाची सांगड घालून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे.